लोक मला सुद्धा म्हणतात, अरे बाबा तू शिकलेला सवरलेला इकडं कुठं वळला नाही. तर ह्या जीवनामध्ये गाण्याचं गाणं झालंय. सगळे शरीरांचं म्हणतात, अरे कुणाचं गाणं झालं? आज दादू मामाच्या घरात येऊन बघ, पोरांना काय शिक्षणाचे महत्व दिले ते. म्हणून शाहीर म्हणतोय, मुलग्या पोटी सांगा बाप कसा. काय म्हणावं लागलं मला? बारीचा कार्यक्रम नाही, मला पण माहिती आहे. आबस वाढदिवसाचा कार्यक्रम आहे हे पण मला माहिती आहे. खरं काहीतरी इथं आल्यासारखं घेऊन पण गेलं पाहिजे. मुलग्या पोटी सांगा बाप कसा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. दादू मामाचे कर्म होत ना, याच देही याच डोळा पहा मुक्तीचा सोहळा. माझा विचार कधी केलायस काय? अरे माझं माझं म्हणून मी कमवलंय, माझं ते माझं आणि भावाचं बी माझं. आणि घरात नाही चांगला वागल्या वाढदिवस करील काय? कोणी हो म्हाताऱ्याचा आलंय म्हणतोय, जरा विचार करा या गोष्टीचा. मुलग्या पोटी सांगा बाप कसा, आत्मज्ञान चौकशी करताना ए शेवट ज्ञानाची गोष्ट घे. लेखणीतला शाहीर आहे, तोंड पाठ म्हणणारा, हा वही नाही. आत्मज्ञान चौकशी करताना हाच मनी उमटेल कसा. एक बीज ते ए येड्या दोन म्हणतोय शक्ती तुरा पोरगा बाप दोन म्हणतोय अजून पण देव दोन आहे म्हणते. देव देव कुणा म्हणावानी वर्म कलेना गुरु किल्ली, खरा देव तो एकला राहिला, तो त्या ग्रंथ वाचून वाट चुकली येड्या, वाट चुकलाईस. एक बीज तेरे नाना प्रकारे ए अरे शोधून पाह जरा आत्मरसात. किती बी आहेस, बी किती आहे काय माहिती आहे? गाणं म्हणतो या, हा कलाकार आणि मानधन मागण्यासाठी जातोय. स्त्री आहे म्हणतोय मी शक्तीवाला आहे, पुरुष आहे, आणि ह्यात म्हणतो इथं देव आहे, ह्यात आत्मा आहे ना, तिथं कुठं आत्मी आहे? म्हणून एक बीज तेरे नाना प्रकारे, अरे शोधून पाह जरा आत्मरसात, अरे शोधून पाह जरा आत्मरसात. शंभूराजुरे तुला सांगतो ब्रह्मज्ञानाचा भरवसा.